दोडामार्ग तालुक्यातील मांगेली कुसगेवाडीत मंगळवारी मध्यरात्री भूस्खलन होऊन संपूर्ण दरड रस्त्यावर आली. माती, दगड, झाडे रस्त्यावर कोसळली. त्यामुळे येथील मार्ग पूर्णतः बंद झाला. गावातून सकाळीच दोडामार्गकडे येणारी एसटी बस दुपारपर्यंत जवळपास पाच तासापासून तिथेच अडकून पडली होती. त्यामुळे विद्यार्थी व कामाला जाणाऱ्या नागरिकांचे मोठे हाल झाले. तसेच या घटनेमुळे तेथील ग्रामस्थ भीतीच्या छायेत आहेत.
मांगेली कुसगेवाडीमध्ये मांगेली देऊळवाडीकडे जाणारा रस्ता हा या ठिकाणी दरड कोसळल्यामुळे पूर्णतः बंद झालेला आहे. येणाऱ्या काळामध्ये मांगेली गावासाठी ही खऱ्या अर्थानं धोक्याची घंटा आहे. याला प्रशासनानं वेळीच उपाययोजना करून आवश्यक ती उपाययोजना जर केली तर मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये फार मोठी दुर्घटना टळू शकते. ही खरी तर घटना रात्रीच्या वेळी झाली, मात्र अजून आता अकरा वाजले तर ह्या ठिकाणी कुठचंही प्रशासन आलेलं नव्हतं आणि आता खऱ्या अर्थानं ह्या ठिकाणी बांधकाम आणि महसूलचे अधिकारी पोहोचल्यानंतर ह्या ठिकाणी कामाला आता सुरुवात झालेली आहे. खरं तर ह्याच्या ठिकाणी ॲक्टिंग मोडवर या ठिकाणी बांधकाम आणि महसूल खात्यांना आपले अधिकारी वर्ग या ठिकाणी तैनात केले पाहिजे. या ठिकाणी बांधकाम विभागाकडे कटर वगैरे साहित्य नाही आहे, ते सुद्धा पावसाळ्याच्या काळामध्ये ह्या ह्या सर्व विभागाने या ठिकाणी हे साहित्य उपलब्ध करून जर ठेवलं असतं तर ह्या अशा प्रकारचा बराच वेळ ग्रामस्थांना ताटकळत राहावं लागलं नसतं. आणि आज मांगेली देऊळवाडीकडे जात असताना कुसगेवाडीकडे जे मोठमोठे डोंगर आहेत त्यांना सगळ्या ठिकाणी संरक्षण भिंत येणाऱ्या काळामध्ये बांधणं गरजेचं आहे. आणि आज जर बघितलं ज्या ठिकाणी हा घटना घडलेली आहे त्याचा वरून येणारा रस्ता सुद्धा खचलेला आहे. त्यामुळे पर्यायी वाहतुकीसाठी सुद्धा आजपासूनच बांधकाम विभागाने कच्चा पर्यायी रस्ता तयार करणं गरजेचं आहे. या ठिकाणी ग्रामस्थांशी बोलल्यानंतर गेली कित्येक वर्ष हे ढासळलेली ही जी भिंत आहे, ढासळलेलं जे पहाड आहे ती दाखवलेली होती, पण बांधकाम विभागाने दुर्लक्ष केल्यामुळे आज ही वेळ ह्या ठिकाणी आलेली आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये वित्त व जीवितहानी होता कामा नये, तर मात्र ह्या ठिकाणी काही कठोर निर्णय घ्यावेच लागतील.
काल संध्याकाळी अकरा वाजताच्या दरम्यान हे घडलेलं आहे. नैसर्गिक आपत्ती, लगातार एक दीड महिना पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे ते वरून रस्ता आहे, खालून रस्ता आहे, पण जरा क्रॉस आहे, त्याच्यामध्ये भर असल्यामुळे तो रस्ता खचलेला आहे आणि पाऊस काय बंद होत नाही आहे.
आणि गावात म्हणजे का आजूबाजूला काजू आहे, त्याचं नुकसान झालं आहे थोडंसं आणि लोकांची गैरसोय झाली आहे. गाड्यातनं जाण्या येण्या शाळेतले मुलं आहेत, आज गेले नाही, आता दहा वाजता जाणार ती पण नाही गेलेली आहेत. म्हणजे जवळजवळ सर्वच मुलांची आता गैरसोय झाली आहे गावाची. आणि पर्यायी म्हणजे रस्ता हा आता पुढे पण डेंजर आहे, वडणं आहे तो, ते समोरच रस्ता देण्याची मागणी करतो गाववाले, ग्रामस्थ आम्ही, समोर द्यावा असा.
त्यानंतर आता दुपारपर्यंत रस्ता मोकळा करण्याचं काम सुरू करण्यात आलं. जेसीबीच्या सहाय्यानं हा रस्ता मोकळा केला. मात्र ही घटना सकाळी समजूनही माती बाजूला करण्यास प्रशासनाने बराच वेळ लावल्यानं ग्रामस्थांनी तीव्र नाराजीही व्यक्त केली आहे.